जर का तुम्ही गुगल डायलर वापरत असाल ना, तर एक कोड लक्षात ठेवा.
तर जवान, ह्याच्यासाठी सावधान.
मित्रांनो, तुम्हाला असं वाटतं का की कोणी तुमचा फोन चेक करतं आणि तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे की त्यांनी काय काय केलेलं आहे तुमच्या फोनवरती? कधी कधी खूप अवघड होतं ट्रॅक करायला की, की दुसऱ्यांनी काय केलंय तुमच्या फोनवरती. पण एक सिम्पलशी गोष्ट आहे, जर का तुम्ही गुगल डायलर वापरत असाल ना, तर एक कोड लक्षात ठेवा, star hash star hash four six three six hash star hash star dial करा. तिथे तीन गोष्टी येतील. युसेज स्टॅटिस्टिकमध्ये जर का तुम्ही गेला तर रिसेंटली काय काय लेटेस्ट वापरलेलं आहे हे तुम्हाला एक्झॅक्टली कळेल. सेटिंग्स चेंज केलेले आहेत, सेटिंग्समध्ये गेलेलं आहे, अजून कुठला ॲप ओपन केलेलं आहे, अजून काही बघितलेलं आहे, Instagram तुमचं चेक केलंय, सगळं काही तुम्हाला कळेल. हो, बऱ्याच वेळा असं होतं की लोक यूज करतात आणि तसंच ठेवतात, क्लिअर करतात बॅकग्राऊंड ॲप्स वगैरे. तुम्हाला कसं कळणार? ह्याच्यामुळं कळणार. हो, star hash star hash four six three six hash star hash star लक्षात ठेवा, गुगल डायलरमध्ये वापरायचं. जबरदस्त होती ना इन्फॉर्मेशन? येस, शेअर करा आत्ता लगेच. तसं मित्रांनो, इंटरेस्टिंग प्रॉडक्ट्स टॅग केलेले आहेत, व्ह्यू प्रॉडक्ट्समध्ये जाऊन नक्की बघा.